नमस्कार रसिक मित्र हो, आपल्यासमोर अभिवाचन सादर करतो आपल्या जिव्हाळ्याच्या विषयावरचा, आपल्या मनातल्या खूप प्रेमाचा विषय असलेल्या आईवर. लेखाचं शीर्षक आहे आई वात्सल्याचे महाकाव्य. पुरुष आणि स्त्री या दोन्ही व्यक्तींच्या रूपात निसर्गतः फरक आहे, तसाच तो त्यांच्या मानसिकतेत देखील आहे. स्त्रीच्या हृदयात वात्सल्य, प्रेम, माया, जिव्हाळा, क्षमा आणि मूर्तिमंत त्याग असतो आणि समर्पण तर असतंच असतं. या सर्व भावना स्त्रीच्या व्यक्तिमत्वामध्ये एकाच वेळी असतात हे विशेष आहे. स्त्रीच्या रोमारोमात असते एक आई आणि माता. या तिच्या रूपात जणू परमेश्वराने स्त्रीचे मंगलमय स्वरूप दर्शन साऱ्या जगताला घडवलेलं आहे असं आपण म्हणूया. स्त्रीच्या आईच्या स्वरूपातील व्यक्तिमत्वाचे गोडवे, आईची महती, मातृप्रेमाचे गौरवगीत लेखक कवीने आपल्या शब्दातून मुक्तकंठाने वर्णिले आहे, जे आपण वाचतो, पाहतो आणि ऐकत असतो. म्हणजे चित्रपटातलंही आईवरची गाणी आहेत, गोष्टीमध्ये, कथामध्ये, लेखांमध्ये आणि कवितेतही आईचं स्वरूप आपल्याला कवी आणि लेखकांनी रंगवलेलं दिसतं, जे आपलं मनाला स्पर्श करणारं असं भावनिक शब्दांचा आविष्कार असतो. मित्र, आईच्या आठवणी मनात कायम टवटवीत असतात, त्या कोमेजून जातील असे कधीच होणार नाही. मला जाणवले ते असे की स्त्री आई झाली की आमूलाग्र बदलून जाते. तिच्या स्वतःच्या अस्तित्वाला ती तिलांजली देते आणि कायम इतरांसाठी जगणे ही तिची भूमिका पुढेही चालू राहते. हे असं अवघड कार्य स्त्री आईच्या स्वरूपातही करू शकते आणि बाईच्या स्वरूपातही करू शकते. फक्त स्त्री आणि आईच या दोघींना हे कार्य जमत असतं. मित्र, आईच्या मायेचा स्पर्श हा एक वैश्विक अद्भुत असा मानसिक अनुभव असतो. राजमहालातील आई असो की फुटपाथवरच्या खोपट्यात आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना घेऊन दगड फोडीत राहणारी, श्रम करणारी आई असो, पदर तिचा जरतारी असो की चिंध्यांचा असो, तो असतो फक्त एका आईच्या मायेचा पदर. आईच्या प्रेमाचे हे उबदार पांघरूण असते. आईच्या प्रेमाची कविता रसिकांच्या मनात सदा घर करत असते. अनेक नामवंत कवींच्या आईविषयक कविता वाचकांना पाठ असतात.
जनसामान्यांनासुद्धा या कविता माहिती आहेत, कारण आईच्या मायेची महती, आईच्या प्रेमाची महती, आईच्या त्यागाची माहिती सगळ्यांनाच माहिती आहे. लहान असो वा मोठा, नामवंत असो वा नवोदित, प्रत्येक कवी आपल्या शब्दातून आईविषयक भावना व्यक्त करीतच असतो. मित्रांनो, मी सुद्धा एक कवी आहे. जरी तुमच्यासाठी लेख सादर करत असलो तरी मीही काव्यलेखन करतो आणि माझ्या लेखात आणि कथातून सुद्धा आईच्या भावना मी वेळोवेळी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या विषयावर लेखनसुद्धा करत असतो. आपल्या सर्वांच्या सहवासात स्त्री ज्या दोन रूपात वावरत असते तिची ही दोन रूपं मी माझ्या बाई आणि आई या कवितेतून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा बरं कसं आहे. कवितेचं शीर्षक आहे आई. दोन रूप जरी एकच रूप यांचं, आई आणि बाई, बाईच असते आई. लहानपणी ताई मोठी झाली की होते एक बाई, होती लेकरांची आई. घराची अब्रू बाई, दुःख लपवी आई, घराचे सुख बाईत, घरपण असते ही बाईत. आईत असते हो एक बाई, आईत असते हो एक बाई, बाईच असते हो एक आई. मित्र, पूज्य साने गुरुजींच्या श्यामच्या आई या पुस्तकाने आपल्याला आईचे दर्शन घडवले, सर्वांच्या मनाला मानवतेची दृष्टी दिली. श्यामची आई या पुस्तकातून मातृप्रेम, करुणामयी भावविश्व, शाश्वत जीवनमूल्यांचे खोलवर असे भावनिक संस्कार होत आलेले आहेत. म्हणूनच आज या नव्या पिढीलाही श्यामची आईमधली आई मनाला भावणारी असते, मनाला भुरळ घालणारी असते. आईच्या प्रेमाची महत्त्व, त्यागाचे महत्त्व समजावून सांगणारी ही श्यामची आई आजच्या पिढीतल्या वाचकांनाही हवी हवीशी वाटत असते. मित्रो, आज आपण पाहतो तसे आधुनिक जीवनमान, मर्यादित कुटुंब 60-70 वर्षापूर्वीच्या काळात अजिबात नव्हते. लहानशा खेड्यात, लहान गावात बहुसंख्य परिवार असायचे. शिकलेले सवरलेले पुरुष जिथे कमी, तेथे शिक्षण घेतलेल्या स्त्रियांची कल्पना एक दुर्लभ स्वप्न असायचं. पोरवयातील मुलींचं लग्न व्हायचे. अजान अबोध अशी बालिका संसारिक बाई व्हायची आणि या बाईची आई झाल्यावर आयुष्यभर तिच्या हाती पुढे चूल आणि भाकरी आणि पाळण्याची दोरी याच रूपात आयुष्य जगलेल्या अनेक आयांना मी अगदी जवळून पाहिलं. आणि मग माझ्या मनात तिचे हे रूप पक्के ठसलेले आजही जसेच्या तसे आहे.
आपल्या परिवाराला सुखी ठेवण्याची अविरत धडपड करणारी ही आई, आपल्या पोटच्या पोरांना स्वतः उपाशी राहून घास भरवणारी ही आई, दारिद्र्यात राहण्याची वेळ नशिबाने आणली तरी कुणापुढेही लाचार न होणारी आई, मानाने जगणारी आई, आयुष्याची लढाई लढणारी ही मानिनी, स्वतःच्या इच्छा, स्वतःची आवड, स्वतःची स्वप्न मनात खोलवर दडवून कर्त्या बाईचा आणि आईचा असा मुखवटा चढून आयुष्यभर अपमान, घोर उपेक्षा, अवहेलना हे सगळं शोषित घराला सुख देणारी आई आणि घराला सावरणारी बाई आपल्या भोवतीभोवती नाही आहे असे आपण म्हणू शकतो का? विचार करा बरं. तुम्हाला नक्कीच अशीच आई आजच्या काळातही नक्की दिसेल. लेख कसा वाटला? आईचं हे महाकाव्य कसं वाटलं? तुमचे अभिप्राय कॉमेंट जरूर द्या. मित्रमंडळींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. नव्या पिढीलाही मातृभावनाचे संस्कार कसे असतात ते पटवून द्या. तरच या लेखनाचं सार्थक झाल्याची भावना मला आनंद मिळवेल. आपणही माझ्या या लेखन प्रवासात सहभागी आहात. यापुढे आपण असेच व्हिडिओ पाहावे, ऐकावे आणि माझ्या लेखनाला अभिप्राय देत जावे, प्रेमळ प्रेरक आत्मबळ द्यावं हीच विनंती करतो. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. शब्द शुभेच्छा, स्वर शुभेच्छा.